कृषिमंत्री माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांचा नागरी सत्कार संपन्न. नाशिक सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा आमदार म्हणून निवडून येत जनतेचा विश्वास संपादन करणारे आणि नुकतेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेले माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांचा भव्य नागरी सत्कार कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल येथे पार पडला. या सत्कार समारंभाचे आयोजन सर्वपक्षीय मंडळींनी केले होते. कृषी क्षेत्रात सकारात्मक बदलांची अपेक्षा. 4 दशके राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या नामदार माणिकराव कोकाटे यांनी आपल्या कार्यकाळात जनसंपर्क आणि प्रभावी नेतृत्व यांचा समतोल साधला आहे. दिलखुलास स्वभाव आणि पारदर्शी कार्यशैलीमुळे ते जनतेच्या विश्वासास पात्र ठरले आहेत. कृषी मंत्री म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर त्यांनी शेतकरी हिताच्या योजनांची अंमलबजावणी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी ठोस निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. सत्कार सोहळ्याचे वैशिष्ट्ये. गुरुदक्षिणा सभागृहात आयोजित या कार्यक्रमात नामदार माणिकराव कोकाटे यांना सन्मान चिन्ह आणि मानपत्र प्रदान करण्यात आले. त्यांच्याविषयी मान्यवरांनी व्यक्त केलेल्या भावना व्हिडिओ स्वरूपात सादर करण्यात आल्या. उपस्थित नागरिकांनी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. प्रमुख आयोजक आणि मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्याला विविध पक्षांचे नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योग व्यवसाय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख आयोजकांमध्ये जयंत जाया भावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माननीय खासदार देवीदाम पिंगळे, प्रकाश नंदू बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, उद्योजक श्रीराम शेटे, अनिल चौघुले, निक्रुली अरिंगळ, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप भाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरमीत सिंग बग्गा, देवानंद बिरारी, वसंतराव मुळाने, यशवंत सिंग, जगदीश होळकर आणि इतर मान्यवरांचा समावेश होता.
गाजून आला की त्याच्यावर भाकर तुकडा वळून टाकण्याची परंपरा आपल्याकडे आहे. विधानसभा निवडणुकीच्या पाचव्यांदा विजय होऊन कृषीमंत्रीपदी विराजमान झालेल्या माणिकराव कोकाटे यांचा आपल्यासारख्या घरच्या लोकांनी केलेला आजचा नागरी सत्कार देखील काहीसा तसाच आहे. माणिकराव मंत्री झाले याचा मनस्वी आनंद त्यांच्या मित्रपरिवाराला झाला. हा आनंदाचा सोहळा म्हणजे आजचा जाहीर सत्कार होय. या दिलदार नामदार माणिकराव कोकाटे यांनी दिलखुलासपणे हा सत्कार स्वीकारला. नेहमी रंगवतात तशी मित्रांची मैफिलप्रमाणे हा सोहळाही रंगला. म्हणून त्यांच्याबद्दल एकच म्हणे, मानू कसे आभार तुमचे खरंच आज कळत नाही, तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाही. या सोहळ्याची संकल्पना पुढे आली आणि पाहता पाहता माणिकरावांचे अनेक मित्र जमले. जणू हे.
महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या सत्काराच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच पक्षातील.
रस्ता अगदी 375चा एक रस्ता होता, सिंगल रोड, बसेस फक्त यायची आणि अजिबातच काही नाशकामध्ये नव्हतं. म्हणजे 1975 ते या ठिकाणी 2025, 50 वर्षाचा काळ आपण लक्षात घ्या. 50 वर्षाच्या कालावधी प्रचंड बदल झाला. मी मायावून टेलरला शालीमारला माझे मित्र आहेत मायावून टेलर इनामदार, त्यांच्या दुकानात जाऊन बसायचो संध्याकाळी. सगळे जिल्ह्यातले माझे मित्र तिथे येऊन मला भेटायचे, नाशिक शहरात येऊन भेटायचे, कधी मुन्ना शर्माच्या हॉटेलवर. म्हणजे असा मित्र परिवारामध्ये दिवस काढले आणि मला नाशिक इतकं भावलं की मी नाशिक सोडलंच नाही. माझं अफिलिएशन नाशिक बरोबर आहे. हे माझं मी या कॉलेजच्या या रस्त्याने जात असताना, कधी कॉलेज कॅम्पस ओलांडत जात असताना मला सारख्या माझ्या मागच्या आठवणी या ठिकाणी आठवत असतात, कारण अफिलिएशन माझं त्या कॉलेज बरोबर आहे. माझं अफिलिएशन महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर आहे. माझं अफिलिएशन गाव, माझ्या गावाबरोबर, माझ्या मतदारसंघाबरोबर आहे. या जनतेविषयी, या मातीविषयी माझ्या मनामध्ये नाळ जोडलेली आहे, त्याविषयी मला आपुलकी आहे, आदर आहे. आणि म्हणूनच सातत्याने मला असं वाटतं की काही ना काहीतरी नवीन आपण लोकांना दिलं पाहिजे. आजच्या घडीला ज्या काही अपेक्षा आमच्या सन्माननीय सर्व सहकारी मित्रांनी केलेल्या आहेत किंवा आमदारांनी केल्या आहेत, त्या अपेक्षा त्यांच्या रास्त आहेत. खरं म्हणजे कृषी खातं हे 50% डायरेक्ट या ठिकाणी कॉन्टॅक्टमध्ये आहे, 50% शेतकऱ्यांशी डायरेक्ट या ठिकाणी संबंधित आहे, पण 100% लोकांशी या ठिकाणी निगडीत आहे. कारण शेवटी अन्नधान्य तर तुम्हाला शेतीमधूनच मिळणार आहे, जेवण तर तुम्हाला शेतीतून मिळणार. तुम्ही इथं राहा, लंडनला राहा, नाही तर आणखी कुठे राहा, जगभरात कुठे राहा, तुम्हाला अन्नधान्याशिवाय पर्याय नाही. मग अन्नधान्य चांगल्या प्रतीचं कसं निर्माण होईल, अन्नधान्यामध्ये तुम्हाला रासायनिक खताचा वापर कसा कमी होईल, अन्नधान्यामध्ये सेंद्रिय खतं कसे निर्माण, सेंद्रिय उत्पादन कसं निर्माण होईल, सेंद्रिय खताचा वापर जास्त कसा करता येईल, यासाठी या महत्वाचं काम करावं लागणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी करायचा आहे, उत्पादित जे काही माल आहे तो जास्तीची कॅपॅसिटी वाढवायची आहे, शिवाय या सगळ्यांना मार्केट मिळवून द्यायचं आहे. म्हणजे अनेक प्रकारचे प्रयत्न शेतकरी हे स्वतःच्या या ठिकाणी हिमतीवर करतात. नाशिकचा शेतकरी खरोखर हुशार आहे, मी त्याला मानलं पाहिजे की अतिशय प्रयोगशील आहे आणि हुशार आहे. स्वतः प्रयोग करतो, स्वतः या ठिकाणी बदल घडवतो. तो काय डॉक्टरेट नाही, तो कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही, पण प्रयत्नवादी शेतकरी आहे. मला त्या शेतकऱ्याचा सुद्धा खूप अभिमान आहे. आज नाशिक दोन चार गोष्टीमध्ये आज किरण चव्हाण मला जास्त त्या ठिकाणी पुढाकार घ्यायला आवडेल. मला नवीन काम करण्यासाठी माझी नेहमीची धडपड असते, पण याबरोबर या नाशिक जिल्ह्याशी माझी नाळ जुळलेली आहे. नाशिक जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये करावं लागणार आहे आणि याच्याबरोबर माझ्याबरोबर अनेक माझ्या पाठीशी अनेक असलेल्या जबाबदारीची जाणीव मला आहे. मला माहिती आहे हा सत्कार म्हणजे काही साधी गोष्ट नाही. हा सत्कार म्हणजे तुम्ही व्यक्त केलेल्या अपेक्षा, आणि तुम्हाला असे तुम्हाला गरज पडणार नाही नाशिक शहर किंवा नाशिक जिल्हा अशा प्रकारचे एक वेगळं भव्य दिव्य चित्र आपल्याला भविष्यकाळात उभं करायचं आहे. पण आता कसं आहे की आता तीन तीन चार चार पक्षाचे सरकार आले, ते समोरच्याला चालेलच असं नाही. ते बोललं ते आपण ऐकून घेऊ एक वेळेस, ठीक आहे बाबा चला, शहराचं भलं होत असेल तर काय हरकत नाही, जिल्ह्याचं भलं होत असेल तर काय हरकत नाही. परंतु मत मतांतर या ठिकाणी जर वाढत गेले तो विश्वास तुमचा कुठेही या ठिकाणी अडचणीत येणार नाही, त्याला तडा जाऊ दिला जाणार नाही. असंच काम भविष्यकाळात मला उभं करायचं आहे. मी उभं केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देतो की जे मैत्री आणि जे प्रेम तुम्ही माझ्यावरती या ठिकाणी ठेवलेलं आहे ते कायम या ठिकाणी ठेवण्यासाठी मी प्रयत्नाची पराकाष्ठा करेन. या नाशिक जिल्ह्याला निश्चितपणे एका वेगळ्या लौकिकावर घेऊन जाण्यासाठी स्वतः आणि माझ्याबरोबरचे सर्व जे काही सर्वपक्षीय आमदार आहेत, वडेट्टीवार साहेबांनी जे काही अपेक्षा व्यक्त केली आहे ते आमचा मतभेद नाही कोणामध्ये, आमच्या कुठल्याही आमदारांची मंत्र्याची कुठल्याही मतभेद नाही, मतभेद होणारही नाही. जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर आम्ही सर्व एकत्रित राहू आणि या जिल्ह्याला एका विकासाच्या एका उंच क्षेत्रावर घेऊन जाण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील राहू. मी आपला म्हणजे खरं उशीर खूप झालेला आहे, मी आपला वेळ घेणार नाही सर्वांचा, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो सत्कार आहे हा सत्कार माझा नसून आपल्या सर्वांचा आहे. कारण आपल्या सर्वांच्या सहकार्यामध्ये आल्यामुळेच मला हे दिवस बघायला मिळाले, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळेच माझ्याकडे हे दिवस आले. दिवस चांगले की वाईट आहे ते सांगणं अवघड आहे, कारण हे क्षेत्र फार अवघड आहे. सकाळी चांगलं म्हणतात तर संध्याकाळी शिव्या घालतात. त्यामुळे वातावरण यातून निभावून जाऊ आणि आपल्या सर्वांना चांगले दिवस निश्चित येतील अशी अपेक्षा या निमित्ताने आपण सर्वजण धरायला हरकत नाही. मी तुम्हाला विश्वास देतो पुन्हा एकदा की चांगले दिवस आपल्याला येतील आणि 100% येतील, खात्री ठेवा, विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय वाजूया.
अनेक क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित आहेत. सर्व सन्माननीय आदरणीय मान्यवर माणिकरावजी कोकाटे यांना मी मनापासून शुभेच्छा देते. खरं तर आम्ही बरोबर NDC bank इथे डायरेक्टर होतो.
सर्व पक्षाचे लोक आज तुमच्यासाठी ह्या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. माणिकरावांचं व्यक्तिमत्व.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.